वात कमी करणारे आठ पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही रोजच्या लाईफमध्ये घेऊ शकता. आता याच्यामध्ये जर तुम्हाला वाताचा विकार झाला असेल तर हे पदार्थ तुम्हाला कितपत मदत करतील हे नाही सांगता येणार, पण समजा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला वाताचा त्रास असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला तो त्रास कधीच व्हायला नको, तर त्यावेळेला प्रिव्हेन्शन म्हणून तुम्ही या आठ पदार्थांचा वापर करू शकता. आणि समजा एखादा व्याधी असा झालेला असेल की ज्याच्यामध्ये वात खूप जास्त नाही वाढलाय, म्हणजे तो अगदी सुरुवातीच्या स्तरावरती आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हे आठ पदार्थ नक्कीच वापरू शकता. सर्वात पहिलं मी तुम्हाला सांगतो की वात जो असतो ना त्याचे गुण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर वाताचा वृक्षगुण आहे, खरगुण आहे, लघुगुण आहे, शीतगुण आहे, चलगुण आहे. हे वाताचे गुण आहेत, म्हणजे वात या क्वालिटीने बनलेला आहे. तर ज्या वेळेला वात वाढतो त्यावेळेला याच गोष्टींनी वाढतो. जसं की चलगुण आहे, ज्या वेळेला आपण जास्त प्रवास करतो, जास्त चालतो, जास्त शारीरिक क्रीडा करतो, म्हणजे शरीराची मुवमेंट खूप जास्त प्रमाणामध्ये होते, त्यावेळेला वात वाढतो. ज्या वेळेला आपण वृक्ष अन्न खातो किंवा वृक्ष अशा वातावरणामध्ये जातो किंवा वृक्ष असं आपलं क्लायमेट असतं, हवामान असतं, त्यावेळेला या वृक्षगुणामुळे वात वाढत असतो. तसंच ज्या वेळेला आपण अति प्रमाणामध्ये हलका आहार घेतो किंवा काहीच खात नाही किंवा पोट एकदम खाली ठेवतो, त्यावेळेला सुद्धा तिथे जागा निर्माण होते आणि तिथे वात वाढू शकतो. तर या कारणांमुळे वात वाढतो. आणि वात कशामुळे वाढतो याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ जो असतो वात कमी करण्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ पदार्थ जो आहे तो म्हणजे तीळ. आता तिळाचा वापर आपण कसा करायचा, तर तुम्ही तीळ आणि गूळ एकत्र करून जे आपण मकर संक्रांतीला खातो त्याचा वापर तुम्ही निश्चित करू शकता, तीळ आणि गुळाचा. आता यामध्ये तिळाचा आणखीन एक फायदा आहे की तीळ मध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं आणि तीळ हे हाडांची ताकद वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. म्हणजे तुम्ही बघा कसं एकदम कनेक्ट होते हे, जसं की तीळ हे हाडांची ताकद वाढवण्यासाठी मदत करते आणि हाडांमध्येच वात सुद्धा असतो. वात शरीरामध्ये सगळ्यात जास्त जर कुठे असेल तर तो असतो हाडांमध्ये. वाताचे विकार हे हाडांपासूनच सुरू होत असतात. मग अशा वेळेला आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हाडांची ताकद वाढवण्यासाठी तिळाचा वापर केला जातो. मग या तिळाचा वापर तुम्ही तिळगुळच्या स्वरूपात तर करू शकता. त्याबरोबर तुम्ही जी भाकरी बनवता ती भाकरीच्या वरती तुम्ही तीळ थापू शकता. महाराष्ट्रामध्ये सोलापूर, उस्मानाबाद या ठिकाणी जर गेलात तर प्रत्येक भाकरीच्या वरती तीळ थापण्याची अशी प्रथा सुद्धा आहे. आणखीन याच तिळाचा वापर आपण तीळ तेलाच्या स्वरूपात सुद्धा करू शकतो. आता तीळ तेल जे आहे ते आपण पूर्ण अंगाला लावून जर आपण अभ्यंग केलं तरी सुद्धा आपली हाडं स्ट्रॉंग होऊ शकतात आणि त्याचबरोबर आपल्या त्वचेची कांती सुद्धा चांगली होऊ शकते. त्वचेमध्ये वाढणारा जो वात असतो तो कमी होतो आणि संपूर्ण शरीराचा सुद्धा वात कमी व्हायला आपल्याला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही तिळाचा वापर निश्चित करू शकता. दुसरा पदार्थ आहे उडीद डाळ. उडीद डाळ जी आहे ना ती आपण नॉर्मल जशी बनवतो नेहमी तशी बनवून सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
उडदाचे जे वडे असतात त्या ते सुद्धा घेऊ शकता. पण एक लक्षात घ्या, काही वेळेला वाताचे जे विकार असतात ना ते कफामुळे झालेले असतात. आता तुम्ही म्हणाल की कफामुळे वाताचा विकार कसा होतो, तर मित्रांनो ज्या वेळेला कफ वाढतो, शरीरामध्ये कफ वाढतो आणि हा कफ वाताला अडवतो आणि त्यामुळे वात विकृत होतो, वात खराब होतो आणि मग त्याच्यामुळे ज्या वेळेला हा वात वाढतो त्यावेळेला जर उडीद घेतलं तर तो कफ आणखीन वाढवेल आणि वाताला आणखीन अडवेल. ज्या वेळेला प्युअरली वात वाढलेला असतो, आता प्युअरली वात वाढलेला कसा असतो की ज्या वेळेला तुमचं शरीर एकदम दुर्बल झालेलं असतं, शरीराचं वजन कमी झालेलं असतं, अशा वेळेला उडदाचा वापर आपण करू शकतो. ते पण ज्यांची पचनशक्ती चांगली आहे त्यांनाच याचा वापर होऊ शकतो. तिसरा पदार्थ आहे तूप. तुपाचा वापर आपण अनेक ठिकाणी करू शकतो, जेवणामध्ये करू शकतो. त्यानंतर नुसतं तूप तुम्ही दुधामध्ये टाकून घेऊ शकता, तूप जेवणाच्या मध्यभागी घेऊ शकतात. याच्याने वेगवेगळ्या प्रकारचे जे वात असतात ते कमी व्हायला मदत होतात. जसे की तूप जेवणाच्या मध्यभागी घेतला तर पचनासाठी मदत होते, तूप जेवणाच्या नंतर घेतला तर आपले इंद्रिय जे आहेत त्यांच्यामध्ये जर वात वाढला असेल तर तो कमी करायला मदत होते. तूप जेवणाच्या अगोदर घेतला तर अपान वात जो असतो ज्याच्याने, अ, संडास आणि लघवी हे दोन्हीही बाहेर निघण्याचं काम होत असतं, त्याच्यामध्ये जर आपण जेवणाच्या अगोदर तूप घेतलं तर अपान वायू कमी होण्यासाठी मदत होत असते. तर असे हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या वेळेला ज-, ज्या वेळेला आपण तूप घेतो तो वेगवेगळ्या वातावरती काम करतो. वाताचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. चौथा पदार्थ म्हणजे अतिशय आवडता तो म्हणजे लसूण. प्रत्येकाला माहिती आहे की लसूण हे वात कमी करायला मदत करतं. मित्रांनो, या लसणाचा वात कमी करण्यासाठी वापर कसा करायचा? तिळतेल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की तिळतेल वात कमी करायला मदत करतं. तुम्ही तिळतेल घ्यायचं आहे, तिळतेल गरम करायचं आहे आणि त्या तेलामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. याच्याने लसणाचे जे गुण आहेत ते त्या तेलामध्ये येतात आणि मग हे तेल तुम्ही अभ्यंगासाठी वापरू शकता. किंवा एखाद्याला जर श्वासाचा त्रास असेल तर त्याच्यामध्ये दोन थेंब जर त्या तिळतेलाचे घेतले तरी सुद्धा श्वास कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. पण तो जो श्वास आहे म्हणजे श्वास म्हणजे दम लागण्याचा जो प्रकार असतो, अस्थमासारखा प्रकार असतो, तो जर वातामुळे प्युअरली असेल तर त्यामध्ये याचा वापर निश्चित चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यानंतर लसणाची चटणी तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. त्यानंतर समजा जर काही जास्तच प्रमाणामध्ये त्रास आहे तर लसणाचं तेल तुम्ही वापरू शकता सांध्यांना लावण्यासाठी. तर अशा प्रकारे लसणाचा वापर तुम्ही निश्चित करू शकता. पाचवा पदार्थ आहे डिंक. आता डिंकाचा वापर वात कमी करण्यासाठी कसा करायचा, तर सिंपल, प्रत्येकाला डिंकाचे लाडू आवडतातच असं नाही, काही डायबेटिक पेशंट पण असतात त्यांना गोड पदार्थ आवडत नाही. मग या डिंकाचा वापर वात कमी करण्यासाठी कसा करायचा, तर डिंक एक चमच घ्यायचं, पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, रात्रभर भिजत ठेवायचं, सकाळी उठल्याच्या नंतर ते पाणी गरम करायचं, गरम करून झाल्याच्या नंतर ते पाणी गाळून त्याचं पाणी प्यायचं फक्त. असं जरी केलं तरी त्या डिंकाचा वापर वात कमी करण्यासाठी काही प्रमाणामध्ये निश्चितच मदत करेल. ज्या वेळेला पोटामध्ये वात वाढतो, म्हणजे पोटामध्ये वात वाढतो म्हणजे कसं, तर पोट फुगतं, पोटात दुखायला लागतं, पोट जड वाटतं, भरपूर प्रमाणामध्ये गॅसेस बाहेर पडत असतात, ढेकर भरपूर येत असतात. अशा वेळेला ओवा, ओवा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करेल. ओवा कसा घ्यायचा, तर ओवा नुसता भाजून तुम्ही तो चावून खाऊ शकता किंवा ओवा पाण्यामध्ये टाकून ते पाणी उकळून ते पाणी थोडं थोडं दोन दोन चमचे दर पाच पाच मिनिटाला जरी घेतलं तरी पोटामध्ये वाढणारा जो वात असतो तो कमी व्हायला मदत होते. सातवा पदार्थ आहे मांसरस. जी लोकं नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. मांसरस काय करतं, तर मांसरस काय करतं, तर शरीरामध्ये जो वात वाढलेला आहे तो कमी करायला मांसरस मदत करते. आता तुम्हीच बघा की वातचा जो गुण आहे तो आहे वृक्षगुण आणि मांसरस जो असतो तो असतो स्निग्ध. मग या वृक्षगुणाला स्निग्ध गुण कमी करतो आणि त्याचबरोबर ज्या वेळेला शरीराचं आपलं वजन कमी होतं, ताकद कमी होते, त्यावेळेला शरीरामध्ये धातुक्षय होतो आणि धातुक्षय झाला की वात वाढतो. आणि मग हे धातू वाढवण्यासाठी आपल्याला असे पदार्थ खाणं गरजेचं असतं ज्याच्याने हे धातू वाढतील आणि मग त्याच्यामध्ये एक आहे मांसरस. आठवा पदार्थ अतिशय माहिती असलेला पण तो कसा घ्यायचा हे माहिती नसलेला, तो म्हणजे आठवा पदार्थ आहे एरंड. एरंडची वनस्पती आहे ना, त्याचा वापर वात कमी करायला खूप चांगला होतो. आता तुम्ही म्हणाल हा माहिती आहे आम्हाला, आम्ही एरंडाचं तेल घेतोच, तो काय तो वात कमी करतोच, पण तसं नाही, मी एरंड तेलाबद्दल बोलतच नाही आहे. एरंड तेल कसं घ्यायचं याच्यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला समजेल की एरंड तेल कसं घ्यायचं. पण आता आपण आज इथे एरंड तेलाबद्दल बोलणार नाही आहोत, आपण एरंड वनस्पतीबद्दल बोलणार आहोत. ज्या वेळेला आपले सांधे दुखतात किंवा ज्या वेळेला पोट सुद्धा फुगलेलं असतं, अशा वेळेला एरंडची जी पानं असतात ती पानं तव्यावरती ठेवून गरम करून त्या पानांचा शेक घ्यायचा असतो. काही वेळेला आम्ही आयुर्वेदिक वैद्य काय करतो, एरंडाची पानं घेऊन येतो, ती कापतो आणि त्याला तेलामध्ये, एक वातशामक तेलामध्ये थोडंसं भाजून घेतो, गरम करतो, त्याची पोटली बनवतो आणि पत्र पोटली नावाचं जे पंचकर्म आहे, जे स्वेदनाचा भाग आहे, त्या स्वेद आम्ही या एरंडाच्या पत्रांनी देतो. त्याचबरोबर एरंड जे आहे त्याचं जे बी असतं त्या बी जर तुम्ही चेचल्या आणि त्या दुधामध्ये टाकल्या आणि दूध उकळून ते दूध घेतलं, म्हणजे त्याचा शिरपाक करून जर घेतलात तरी सुद्धा याच्यामध्ये वात कमी होण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे फायदा करतो. बरेच वेळेला आपल्याला वाटतं एरंड तेल म्हणजे पोट साफ करणारं, पण बाकीचे सुद्धा पार्ट जे आहे वनस्पतींचे ते सुद्धा आपण वात कमी करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, आठ पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. नववा एक उपक्रम मी तुम्हाला सांगणार आहे की जो वात कमी करण्यासाठी मदत करतो, तो म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. स्नेहन स्वेदन हे जे कर्म आहे, स्नेहन म्हणजे पूर्ण बॉडीचं मसाज करणं तेल लावून, आणि स्वेदन म्हणजे स्टीम बाथ देणं, याच्याने सुद्धा वात कमी व्हायला मदत होते. आणि याच्यानंतर बस्ती करणं. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये अनेक प्रकारच्या बस्ती सांगितलेल्या आहेत ज्या वात कमी करायला मदत करतात. जर तुम्हाला वाताचा त्रास असेल तर पावसाळ्यामध्ये जर तुम्ही बस्ती जर करून घेत आहात तर तुमचा वात कमी करायला तुम्हाला खरंच खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे ही बस्ती चिकित्सा. तर हे सगळ्या गोष्टी झाल्या वात कमी करण्यासाठी. तर ही वात कमी करणारी माहिती आणखीन डिटेलमध्ये तुम्हाला वात कसा वाढतोय हे जाणून घ्यायचं असेल तर माझा पहिलेचा व्हिडिओ नक्की बघून घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.